मागच्या 29 तारखेपासून संवर्ग नगरपालिका, महाराष्ट्रातील सर्व नगरपालिकातील संवर्ग कर्मचारी हे त्यांच्या काही मूलभूत मागण्यासाठी संपावर गेले आहेत. आज बुलढाणा नगर परिषदेतील जे स्थानिक कर्मचारी आहेत ते पण आजपासून संपात सहभागी झाले आहेत. आमच्या मीडियाच्या माध्यमातून आमच्या या मागण्या शासनापर्यंत पोहोचवायची आमची अशी इच्छा आहे. आमच्या मागण्या या आहेत की नगरपालिकेत शासनाचे जे इतर कर्मचारी आहेत ते 2005 नंतरच्या कर्मचाऱ्याला NPS किंवा UPS आता लागू केलेली आहे, पण नगरपालिकेचे कर्मचारी 2005 पासून कुठलीच पेन्शन योजना लागू केली नाही. त्यामुळे आमची शासनाला मागणी आहे की आमचे जे नगरपालिकेचे जे स्थानिक कर्मचारी आहेत, संवर्ग कर्मचारी आहेत, यांना जी नवीन पेन्शन योजना स्कीम आहे ती लागू करावी.